नमस्कार मित्रांनो व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे खऱ्या अर्थाने आता पुरावे नष्ट करण्यास महाराष्ट्र सरकारने सुरुवात केलेली आहे मी आता डायरेक्ट महाराष्ट्र सरकारवरच आरोप करतो की मला आता आलेला मी ज्या ठिकाणी राहतो बीड मध्ये समोरच काही एमपीएससी चे विद्यार्थी अभ्यास करतात स्टडी रूम आहे त्या ठिकाणाहून मला फोन आलेला व्हॉट्सअपला की सर काही चार पाच माणसं आपल्या घरात घुसलेली होती कान आणि लॉक तोडून आत मध्ये घुसली होती आणि नवीन लॉक बसवण्यात आलेला आहे आपल्या घराला आणि काहीतरी घरावरती चिटकवलेलं सुद्धा आहे माझ्या नोटीस घरामध्ये तर नोटीस जर चिटकवायची असेल तर माझ्या घराचं लॉक तोडण्याचं कारण काय ठीक आहे तर आता हे सर्व इन कॅमेरा मध्ये माझ्या घरामध्ये एंट्री होईल मीडियाच्या समोर होईल तर मित्रांनो हे सरकार बघा कुठल्या लेवलला जात आहे करुणा मुंडेच्या गाडीत तर रिव्हॉल्वर ठेवलं होतं या धनंजय मुंडेने आज मला पूर्णपणे डाऊट आहे धनंजय मुंडे यांच्यावरच ही चार पाच लोक त्यांनीच पाठवले असतील आणि महाराष्ट्र सरकार आता पुरावे हो पुरावे हो पुरा नष्ट करण्यास सुरुवात झालेली आहे नवीन स्टेशन डायऱ्या नवीन ऑफिसर आणि सर्व चेंज करण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो आपल्याला उशीर झालेला आहे आवाज उठवण्यासाठी पंधरा दिवस झाले मी आवाज उठवतोय परंतु आता पुरावे नष्ट मी येईपर्यंत पुरावे नष्ट झाले तरी आपण परत प्राप्त करू शकतो तर मित्रांनो माझी आता मागणी आहे मी उद्या पुण्यात येणार आहे एअरपोर्टला पुणे येते एक छोटीशी पत्रकार परिषद घेणार आहे त्या ठिकाणी त्यानंतरच मला महाराष्ट्र सरकारने आणि महाराष्ट्र पोलिसांनी बीड पोलिसांनी अटक करायची आहे आणि मला संरक्षण द्यायचंय त्या ठिकाणाहून पुण्यावरून पुण्यावरूनच मला घेऊन जायचंय बीडला कारण मला आता धमके येत आहेत जिवे मारण्याच्या तर चला मित्रांनो हा व्हिडिओ होता हा व्हिडिओ शेअर करा या ठिकाणी माझ्या घरामध्ये जर चार पाच लोक घुसतात महाराष्ट्रामध्ये किती आवाज उठवला अक्षय शिंदेचा एन्काउंटर होतो अक्षय शिंदे ना असं बेड्या घालून गोरखंड बांधून पाय बांधून त्याचा एन्काउंटर होतो तर कोण आवाज उठवत नाही अजून मी बोलतोय नेहमी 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 माझ्या घरी चार पाच लोक घुसून माझे पुरावे घेऊन चाललेत तर मित्रांनो चला आवाज उठवा आता खऱ्या अर्थाने आता सोशल मीडिया आणि जनतेने मला उद्या आ, मी पुण्यात येणार आहे एअरपोर्टला तर मित्रांनो मला संरक्षण पाहिजे त्या, त्या त्यानंतरच मी पुढे शरण जाणार आहे महाराष्ट्र सरकार